आज तुम्ही सगळे नगरसेवक पालिकेत पुन्हा आलेला आहात काय नेमकी प्रक्रिया असते कशा पद्धतीने नोंदणी करण्यात आली याच्यामध्ये कोकण भवन आयुक्तांकडे आपली नोंदणी झाल्यानंतर जो आमचा सेक्रेटरी डिपार्टमेंट आहे ज्याला एम एस डिपार्टमेंट म्हणतात म्युन्सिपल सेक्रेटरी त्या डिपार्टमेंटकडे आपलं सगळ्यांचं नोंदणी होणं पण तिथेही गरजेचं असतं रजिस्टर होणं आणि त्यांना ते सगळे फोटो देणं नंतर प्रत्येक नगरसेवकाची वैयक्तिक माहिती त्यांना देणं आणि त्यानंतर त्यांचे वैयक्तिक फोन नंबर त्यांचे गावापासूनचे मुंबईपर्यंतचे कॉन्टॅक्स घराचे पत्ते त्यांचं क्वालिफिकेशन ह्या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये अंतर्भूत असतात आणि त्यामुळे आज आम्ही तो फॉर्म भरून आमचे पासष्ट नगरसेवकांमधले तीन जणांचे तर फोन आले आहेत की एक तर आमचे गावाला आहेत मिलिंद वैद्य म्हणजे त्यांचा आधी प्रोग्राम ठरला आणि हा नंतर ठरला तर त्यां ते जेव्हा आता मुंबईत आज किंवा उद्या येत आहेत त्यांना पण आम्ही घेऊन येऊच पण बाकीच्यानी पण जरा उशिरा येतो आहे वगैरे अशी त्यांचे काही कारणं सांगितले तर संध्याकाळी चारपर्यंत आम्ही ते आहोतच त्यामुळे जेवढे आज येतील सगळेच त्यांची नोंदणी होईलच आणि ती नोंदणी करण्यासाठी आता तुम्ही पाहताय आहे की ह्या सगळ्या नगरसेवकांमध्ये महिला नगरसेवक जास्त आहे आणि त्याच्यामध्ये दुसरा टर्म तिसरा टर्म केलेला आता सचिन पडवळ आमचा सेकंड टर्म आहे पण त्यांनी पहिल्या टर्ममध्ये आपली एक ओळख निर्माण केली तशा आमच्या सगळ्या महिला आपापली बरोबर ओळख निर्माण करते

तर मला वाटतं त्यांच्यासाठी तो टॅक्स आहे आमच्यासाठी नाही किशोरीताई खरं तर भाजपने उशीर केल्यामुळं गटनोंदणीला महापौर पदाची जी निवड प्रक्रिया आहे ती पुढे ढकलण्यात आलेली आहे यातनं कुठेतरी तांत्रिक अडचणी निर्माण करण्यामध्ये भाजपला यश आलंय असं म्हणायचं नाही मला किमान आमच्या ह्याच्यामध्ये तरी नाही आणि सत्तेत असलेला पक्ष आहे मग केंद्रात असेल राज्यात असेल आणि सत्तेत असलेल्या पक्षांनी अशा छोट्या याच्या कारणाने विलंब करणं हे सगळं मुंबईकर किंवा आत्ता महाराष्ट्र देश बघतोय कोण बघा त्यांनी मला ना कळत नाहीये की तुम्ही इतकं का हे होत आहे त्यांनी स्वतः दिली आहे ना मुलाखत आणि त्या येतील

माननीय सन्माननीय मुख्यमंत्र्यांच्या पत्नी आहेत ती तर त्यांची ओळख आहेच पण त्यांनी त्याच्या पलीकडे जाऊन स्वतःची एक ओळख निर्माण केली आहे आणि त्या ओळखीला निर्माण झाल्यामुळे असं कोणी म्हणजे गायिका झाली तर काय झालं संविधानामध्ये प्रत्येकाला रिस्पेक्ट करा हे पण एक कलम आहे आणि ते जर तुम्ही विसरत असाल तर कायद्यानुसार तुमच्यावर कारवाई झाली पाहिजे इतक्या खालच्या पातळीवर येऊन कोणीच कुठल्याच महिलेनी कोणावरच बोलूच नये आणि जर बोलले असतील तर या समाजाचा रोष आणि समाजाकडना होणारी टीका किंवा समाजाकडना वेगळ्या पद्धतीने पण होऊ शकतं तर ते त्यांनी करू नये आणि केलं येतात त्याचा निषेध आहे